बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Manmad शहरातील डांबरे कॉलनी परिसरात व्यावसायिक मुर्तुजा रस्सीवाला यांच्या बंद घराच्या खिडक्या तोडून घरातील तब्बल एक किलो पंचावन्न ग्रॅम सोने व काही रोकड चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली होती. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली होती. दरम्यान नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षकपदी नव्याने दाखल झालेले बाळासाहेब पाटील यांनी स्थानिक गुन्हे शाखेला या गुन्ह्याची उकल करण्याच्या सूचना दिल्या. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आपलं कौशल्य वापरत सिनेस्टाईल पद्धतीने त्यांचा पाठलाग करून तिघांना ताब्यात घेत चोरी के गेलेले एक किलो पंचावन्न ग्रॅम सोने, ज्याचे बाजारात किंमत एक कोटी पाच लाख चाळीस हजार इतकी असून हे हस्तगत केले असून या कारवाईबद्दल स्थानिक गुन्हे शाखेचे परिसरात कौतुक होत आहे.